सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अतिवृष्टीमुळे शेत आणि घर संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यात यावी अशी सातत्याने मागणी होत असतानाही दुसरीकडे मात्र राज्य सरकारकडून फसव्या घोषणा आणि आकड्यांचा खेळ सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे सेनेच्या वतीने आज धुळ्यात जोरदार हंबरडा आंदोलन करण्यात आलंय. त्यावेळी शिवसेना कार्यालयापासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. एकीकडे शिवसेनेने शेतकऱ्यांची बाजू लावून धरत असल्यामुळे राज्य सरकारची नाचक्की झाली असून शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर राज्य सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना तुटपुंजीत अशी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. मात्र ही मदत पुरेशी नसून शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा अशा विविध मागण्या यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आल्या. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
काय एकंदरीत आपली मागणी?
शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आज आम्ही मोर्चा काढलेला आहे. शेत शेतकऱ्यांच्या विषयी या फडणवीस सरकारला आता तरी जा कुठेतरी जाग येईल आणि ओला दुष्काळ जाहीर होईल आणि कर्जमाफी होईल. तुम्ही बघितलं, ज्यावेळेला निवडणुका होत्या विधानसभेच्या त्यावेळेला या सरकारमधल्या फडणवीस साहेबांनी सांगितलं मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणारच, आणि आता मात्र त्यांनी दिलेला शब्द सत्तेत आले आणि मात्र तो शब्द फिरून आणि आजच सकाळी कुठेतरी अगदी तुटपुंजी, आमच्याजवळ पैसे नाहीत, रडायचं सोंग करून शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली नाही. तुम्ही बघितलं होतं की ज्या वेळेला उद्धव साहेब साहेबांचं सरकार आलं आणि पहिल्याच वेळेला कोणीच विरोधकांनी मागणी केली नाही, कुठेच काही मागणी नसताना नागपूर अधिवेशनात उद्धव साहेबांनी पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि अजून त्यावर सांगितलं जो शेतकरी व्यवस्थितपणे कर्ज भरतो त्या शेतकरीसाठी सुद्धा आम्ही योजना आणून त्याचा सुद्धा योजनेत त्याचा सुद्धा फायदा करू. म्हणजे नक्कीच म्हणूनच त्यांना कुटुंब प्रमुख ही भूमिका आणि कुटुंब प्रमुख हे नाव मिळालेलं आहे. मग शेतकऱ्यांच्या विषयी हे सरकार इतकं चांगलं होतं उद्धव साहेबांचं आणि हे सरकार मात्र शेतकऱ्यांचा वाटोळा करायला मला असं वाटायला लागलं शेतकरी द्रोही आणि शेतकऱ्यांच्या विरोधातलं विरोधातलं हे सरकार आहे. माझा शेतकरी मायबाप अक्षरशः दिवाळीत रडतो आहे, त्यांच्या मुलांचे पुस्तकं वाहून गेलेले आहेत, त्यांना काहीही नसताना आम्ही फक्त एकच मागणी आहे की त्यांचा सातबारा तुम्ही लब्बाड सरकारने सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, तर ती पूर्तता करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा.
काय मागणी आता शिवसेनेची?
शब्दांची कुठेतरी तुम्ही शब्दांमध्ये आम्हाला गुंतू नका आणि शेतकऱ्यांना गुंतू नका. हा कृषी प्रधान देश आहे, कृषी प्रधान राज्य आहे, म्हणून हमीभाव आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे.
ताई, आता जर बघितलं तर म- पंतप्रधान हे अ, राज्याच्या दौऱ्यावरती आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
आपण बघितलं, ज्या वेळेला धुळ्यात मुख्यमंत्री आले, पहिल्या दिवशी ते दिल्लीवारी करून आलेले होते, दिल्लीला जाऊन आलेले होते आणि आम्हाला असं वाटलं, शेतकरी जनतेला असं वाटलं की नक्कीच काहीतरी मोठी ऑफर आणि काहीतरी घेऊन आले असतील, शेतकरीच्या हिताचं घेऊन आले असतील, पण भोपळा निघाला, काहीही आणलं नाही. उलट त्यांनी कागदांची आम्हाला प्रस्ताव द्या, आम्हाला कागदांची जुळवण करा आणि आम्हाला नेमके कुठे कुठे किती काय नुकसान झालेलं आहे हा प्रस्ताव मागितला, पण मात्र मुख्यमंत्र्यांनी भोपळा घेऊन आले. धुळ्यातून कुठेतरी असं वाटत होतं की ते धुळ्यातच पहिल्या वेळेस मुख्य मुख्यमंत्री हे यांच्याकडून, modi साहेबांकडून धुळ्यातच इकडे आलेले होते, पण त्यांनी तसं काहीच केलं नाही. उलट त्यांनी दुसऱ्याच गोष्टींमध्ये जास्त काम करण्याचा प्रयत्न केला, विरोधकांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला, विरोधकांना निवेदन देऊ नये म्हणून त्यांना अडवण्यात आलं. म्हणजे फक्त शेतकऱ्यांचं निवेदन घेण्यासाठी तुम्ही एवढे घाबरतात तर त्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्हाला सत्तेत बसण्याचा कोणताच अधिकार
ताई, आपल्या आजच्या आंदोलनातून आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींना काय मेसेज देऊ इच्छिता?
नाही. नरेंद्र मोदींना हेच सांगणं आहे, अमित शाह आत्ताच नगरला आलेले होते, अनेक त्यांनी उद्घाटन केले, त्यांनी जवळच कुठेतरी संभाजीनगरला किंवा शेवगावमध्ये नेवासामध्ये अति म्हणजे खूपच पाऊस झालेला होता, शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं होतं, तिथे दौरा केला असता तर आम्हाला खूप आनंद झाला असता आणि त्यांनी तेच मोदींकडून काहीतरी ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले असते आणि आमचा सातबारा कोरा केला असता तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं. आम्हाला ते आल्यानंतर सुद्धा आज आंदोलनाचा हत्यार उपसावं लागलं, कारण की शिवसेना एकटी कुठेतरी शेतकऱ्याची कैवारी म्हणून या राज्यात उरलेली आहे.
आपण धुळ्यात जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्या ठिकाणी गेला होता का?
नक्कीच सर,
आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं आणि ज्या ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आवाज दिला.
तरी जिल्ह्यात किती हेक्टर नुकसान आहे बरं आपलं, काही सांगा.
आणि असं आतल्या बाजूस एकदम
आपल्या तालुक्याला बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघितलं उडीद, मूग बघितला असेल तुम्ही, शेंगा पूर्ण फुटून गेलेल्या आहेत.
चार मंडळांमध्ये,
कापसाचे बोंडे बघितलेले आहेत का? त्या कापसाच्या बोंडांमध्ये म्हणजे अक्षरशः पूर्ण पाणी आहे, सडलेले आहेत. म्हणजे ते आता वेचणीसाठी सुद्धा फोडताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांचे मुलं आहेत, मी शेतकऱ्यांची मुलगी आहे, ते बोंड फोडायला सुद्धा इतकी मजुरी लागते, तर शेतकऱ्याला असं वाटतं की ते पीक असंच सोडून द्यावं, इथपर्यंत वेळ आलेली आता शेतकऱ्यांना.
धुळे तालुक्यातल्या चार मंडळामध्ये जास्त घ्या.
काल फडणवीस सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई त्याच्या संदर्भामध्ये एक पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलं. मुळातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज राज्यभर आंदोलन होणार होतं. त्या आंदोलनाला घाबरून फडणवीसांनी काल संध्याकाळी निर्णय घेतला. निर्णय घेताना अत्यंत तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचा पूर्णपणे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून निषेध करतो. जो फडणवीस या ठिकाणी ओला दुष्काळाची कन्सेप्ट ही ओला महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये बसत नाही अशा प्रकारचे वक्तव्य फडणवीस एकीकडे करत होते, त्यांची देण्याची द्यानत या ठिकाणी शेतकऱ्यांना नाही आहे. उद्धव साहेब ज्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री झाले पहिल्याच दिवशी त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा या ठिकाणी कोरा केला. शिवसेनेची मागणी आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील यांचे तातडीने पंचनामे करणे गरजेचे आहे. पंचनामे करताना त्या ठिकाणी भेदभाव केला जातो आहे. शेतकऱ्यांच्या पीक नोंदणी जी आहे ती पीक नोंदणीमध्ये त्या ठिकाणी अनेक ठिकाणी फेरफार झाल्याचे अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि एक प्रकारे भाजपा सरकारने या राज्यामधल्या शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी पुराच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे.
काय मागणी शिवसेनेची आता?
शिवसेनेची या ठिकाणी प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत मिळावी ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यासोबत संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.